अकोले तालुक्यातील शिवजयंती उत्सव आज अकोले शहरात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. माजी आदिवासी मंत्री मधुकरराव पिचड यांच्या हस्ते अकोले येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकातील छत्रपती शिवरायांच्या मेघडंबरी बसवण्यात आलेल्या पुतळ्याची महाआरती घेण्यात आली. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज चौक मित्रमंडळाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर अकोलेचे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेला अभिवादन केले. रात्री 12 वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी बसवण्यात आलेल्या मेघडंबरी पुतळ्याचं आमदार लहामटे यांनी लोकार्पण केलं. मात्र सकाळी या पुतळ्याचं माजी आदिवासी मंत्री मधुकरराव पिचड यांच्या हस्ते अनावरण करण्यात आलं. लोकवर्गणीतील गोष्ट राजकीय न होता अनावरण व्हावी ही मंडळातील कार्यकर्ते यांची इच्छा असल्याचं दिसून आलं. छत्रपती शिवाजी महाराज चौक मित्रमंडळाने अनेक वर्षांपासून पहिला छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा व नामकरण अकोले तालुक्यात केलं होतं. मात्र आमदार किरण लहामटे यांनी मंडळातील कार्यकर्ते यांना विश्वासात न घेतल्यानं नाराजी व्यक्त केली आहे. याच कारणानं आज सकाळी माजी मंत्री मधुकरराव पिचड यांच्या हस्ते अनावरणाचा समारंभ पार पडलाय. तसेच अभिनव स्कूल बुवासाहेब नवले पतसंस्था, सिद्धेश्वर दूध उत्पादक संस्था यांच्या वतीनं छत्रपती शिवरायांच्या जयंतीनिमित्तानं साहसी खेळांचे प्रात्यक्षिक सादर करण्यात आले आहे. यावेळी मल्लखांब खेळाचे विशेष प्रात्यक्षिकानं उपस्थितांचे मन वेधून घेतलंय. यावेळी अगस्ती कारखान्याच्या व्हाईस चेअरमन सुनीताताई भांगरे, काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते मधुकरराव नवले, नगराध्यक्ष बाळासाहेब वडजे, माजी नगराध्यक्षा सोनालीताई नाईकवाडी, नगरसेविका श्वेताली रुपवते, शिंदे गटाचे शिवसेना बाजीराव दराडे, भानुदास तिकांडे, महेशराव नवले, मचिंद्र धुमाळ, अमित नाईकवाडी, निखिल जगताप, मंदाताई नवले, रमेश जगताप, बाळासाहेब नाईकवाडी, राजेंद्र कुमकर, चेतन नाईकवाडी, प्रकाश नवले, रमेश नाईकवाडी, भाग्यश्री आवारी, परबत नाईकवाडी, आबासाहेब नाईकवाडी, प्रकाश नाईकवाडी आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. न्यूज सह्याद्री एक्सप्रेससाठी संपादक भाऊसाहेब साळवे, अकोले.